रविवार कारंजा येथील स्वर्गीय सुरेखाताई भोसले सामाजिक प्रतिष्ठान, रविवार कारंजा शिवसेना शाखा, सुरेखास्य क्लब आणि सुरेखा भोसले निवासी क्रीडा प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमाने प्रभाग क्रमांक तेरा मधील दहावी बारावी तसेच U P S C M P S C मधील परीक्षेत अव्वल गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा वडांगळीकर मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देऊन त्यांच्या पुढील शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्याकरिता या सामाजिक उपक्रमाचं आयोजन रश्मी सचिन भोसले यांच्या वतीनं करण्यात आलं. एकोणीसशे सत्त्याण्णव साली शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आलेल्या स्वर्गीय सुरेखाताई भोसले यांनी राजकारणाबरोबरच सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात मोठं योगदान दिलं होतं. त्यांचा राजकीय आणि सामाजिक वारसा त्यांच्या स्नुषा रश्मी सचिन भोसले या समर्थपणे पुढे नेत आहेत. स्वर्गीय सुरेखाताई भोसले यांच्या पश्चात रश्मी सचिन भोसले या क्रीडा प्रबोधिनीच्या माध्यमातून स्टेट नॅशनल लेवलचे खेळाडू घडवण्याचं काम करत आहेत. या गुणगौरव सोहळ्याप्रसंगी शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते, विजय करंजकर, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, विधानसभा प्रमुख रोशन शिंदे, उपजिल्हा प्रमुख शशिकांत कोठुळे, महेश जोशी, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष किरण फडोळ, उपमहानगर प्रमुख आनंद फरताळे, हिरामन नाना वाघ, आर के सिद्धिविनायक पतसंस्था संचालक पोपट नाकुरे, डॉक्टर सुषमा दुगड, विश्वास भोसले, सतीश काळे, सुभाष कुलकर्णी, अश्विनी धोपावकर आदी मान्यवर उपस्थित होते.
सुधारतं. पुस्तकाने मस्तक सुधारतं आणि हे सुधारलेलं मस्तक कधीच कोणापुढे झुकत नसतं. त्यामुळे लक्षात घ्या, ही यशाची पहिली पायरी आहे. अजून खूप पायऱ्या तुम्हाला पुढे जायच्या आहेत. त्यामुळे हुरळून जाऊ नका, आई वडिलांना विसरू नका आणि यश आणि यशच संपादन करा. सचिन भाऊ, तुम्हाला आणि ताई तुम्हाला खरंच तुमचं कौतुक आहे. हे सुद्धा गुणवान विद्यार्थी आहेत. त्याचं कारण असं आहे, मी गेल्या गेल्या सहा महिन्यापासून पाहतोय, छोट्या छोट्या गोष्टी आहेत. हास्य क्लब आहे, आमच्या सुषमाताई इथं बसल्या, हास्य क्लबच्या माध्यमातून एक खूप छान ऍक्टिव्हिटी तिथं सुरू झाली. आज आम्ही तर शंकरात, मी तर म्हटलं काय काय एनर्जी आहे हा. तर हे ज्या गोष्टी आहेत, या योगा, आता योगा सुरू केलाय, या निमित्तानं एक कुटुंब आपलं तयार होतं आणि त्या कुटुंबातलं मला वाटतं हे कुटुंब हळूहळू मोठं होत चाललंय. सचिन, जे काकूंनी केलं ना, लक्षात ठेव, काकूंना मी पाहिलेलं आहे. माझा पहिला इलेक्शन सांगतो, ह्याच गल्लीमध्ये काकूंनी मला हात धरून घेऊन गेले होते. आणि काकू हे स्वतः एक मोठं प्रतिष्ठान, मोठं प्रतिष्ठान म्हणजे सभागृहात काकूंना मी अनुभवलेला, कधी काकूंच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसणार नाही. कायम हसतमुख, कायम प्रत्येकाच्या मदतीला पुढे. आणि हे संस्कार, हे काम तुम्ही करताय, यासाठी तुमचं अभिनंदन.
या सोहळ्याला आवर्जून उपस्थित असलेले आमचे आदरणीय लाडके अजय दादा, पहिल्या फळीतल्या नगरसेविका आमच्या सुरेखाताई शिवसेनेच्या, मी त्यावेळेला शहर प्रमुख होतो भगूरचा, आणि त्यावेळेला आमच्या प्रत्येक चळवळीच्या कार्यामध्ये सुरेखाताई ह्या मग गाडेकरताई असायच्या, इकडून सुरेखाताई असायच्या, सगळ्या अग्रेसिव्ह महिलांची ही टीम असायची आणि अत्यंत जोखमीने जिकरीने शिवसेना वाढवण्याचं, घडवण्याचं, पुढे नेण्याचं काम सुरेखाताई ह्या जुन्या नाशिक भागामध्ये त्या काळामध्ये करायचे. सचिन, तो काळ वेगळा होता. त्या काळामध्ये शिवसैनिक पाहिला की पोलीस काही पण करायचे. आता शिवसैनिक पाहिलं तर पोलीस काहीच करत नाही. म्हणजे त्यावेळेचा काळ आणि आताचा काळ फार वेगळा आहे. आता शिवसैनिक म्हटलं तर पोलीस दहा वेळा विचार करतात की त्याला उचलायचं की नाही उचलायचं. म्हणजे एवढी ताकद वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेबांनी प्रत्येकाच्या तनगटात, मनगटात, हृदयात निर्माण करून ठेवली. अशा ह्या शिवसेनेचे पाईक नाईक सचिन आमचा या भागामध्ये काम करतो. अत्यंत अजयदादांनी सांगितलं, अत्यंत जोखमीने चांगलं काम करतो. विद्यार्थी म्हटलं, विद्यार्थी गुणगौरव सोहळा म्हटलं तर माझ्या अत्यंत आवडीचा.
व ताईंच्या वतीने इथे जो काही गुणगौरव सोहळा आयोजित केला जातो, प्रथम त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व आमच्या आईसाहेब सुरेखाताई भोसले यांना अभिवादन करतो व त्यांच्या कार्यावर पुढे पाऊल ठेवून सचिन दादा व ताईंनी जे काही काम चालू केले आहे प्रभागामध्ये, तर त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. कारण गुणगौरव ज्या विद्यार्थ्यांनी चांगले गुण मिळवले आहेत त्यांचा गुणगौरव होणे आवश्यक आहे. कारण त्यांचा सन्मान केला म्हणजे त्यांचं आणखी आपलं एक त्यांना पुढच्या याला आणखी एक चांगलं प्रोत्साहन आपण देतो, तर त्या दृष्टीने गुणगौरव सोहळा होणे आवश्यक आहे. व सचिन दादा हे सालाबादप्रमाणे ते प्रभागात करत असतात, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
शिवसेना रविवार कारंजा व स्वर्गीय सुरेखाताई भोसले सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने इथे उपस्थित इथे ठेवण्यात आला आहे. प्रमुख पाहुणे आणि अध्यक्ष दादा, या कार्यक्रमामध्ये अजून आपल्या परिसरातील काही खेळाडू आहेत आणि आमच्या स्वर्गीय सुरेखाताई भोसले क्रीडा प्रबोधिनी निवासी क्रीडा प्रबोधिनीचे पण आमचे काही विद्यार्थी आहेत, जे विद्यार्थी नॅशनल आणि स्टेट लेवलला खेळलेले आहेत, जिल्हा खो खो, त्यांचाही सत्कार आपण सत्कार आणि सन्मान आपण इथे करतो आहे. दादा, पहिल्यांदाच हे सगळं करतोय. नगरसेविका स्वर्गीय सुरेखाताई भोसले यांच्या सामाजिक कामा कामावरती पावलावर पाऊल ठेवून आम्ही या सर्व वेगवेगळ्या गोष्टी करण्याचा नेहमी प्रयत्न करतोय. सामाजिक काम करत असताना वेगवेगळ्या अडचणींना सामोरे जात असताना परंतु कुठेही न डगमगता आम्ही या उपक्रम सामाजिक बांधिलकी जोपासायची जबाबदारी पेलतो आहे. त्यात तुमचं मार्गदर्शन आम्हाला नेहमी मिळतच आहे आणि तुमचं पाठबळ असल्या कारणास्तवच आम्ही या सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न करतो आणि पुढे पण करत राहू.
या गुणगौरव सोहळ्याप्रसंगी अविनाश वाळुंज यांचे शिक्षण घेताना आर्थिक नियोजन या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी अविनाश वाळुंज यांनी विद्यार्थ्यांना आर्थिक नियोजनाची शपथ दिली.
मी नियमितपणे बचत करण्याची सवय लावेन. खिशात पैसे आले खर्च न करता त्यातील काही भाग मी माझ्या पालकांशी पैशांबाबत चर्चा करेन व त्यांचा सल्ला घेईन. मी आर्थिक साक्षरतेचे महत्त्व, त्याचा प्रचार करेन, त्याचा प्रसार करेन आणि मी अंगीकारेन.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विचारानुसार सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न रश्मी सचिन भोसले या करत असून भोसले कुटुंबाचा सामाजिक वारसा अखंड जनसेवेचं पण पुढे नेण्याचं काम रश्मी भोसले करत आहेत. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या शिवसेनेच्या विचाराला धरून भविष्यात सामाजिक राजकीय वाटचाल करणार असल्याचं रश्मी भोसले यांनी म्हटलं आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.